शी बाबा, काय नुसती कटकट आहे खरोखर.
ऐक ऐक नाही, ऐक ना, ऐक ना, ऐक ना,
समीर, समीर मला सांग, अजून विधी सुरू व्हायला किती वेळ लागणार आहे?
जरा शांत हो, थोडा वेळच राहिलेला आहे, थोडा थोडा वेळ कळ काढ आता.
अरे अजून किती थोडा वेळ? मला एक कळत नाही, आपण या सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये का लग्न करतोय? अरे 101 जोडपी आली तिथे लग्न करायला, आणि भटजी किती? फक्त 12.
नाही, ऍक्च्युली 13 आहेत भटजी.
एका एका भटजीने काय फरक पडणार आहे समीर? तो एक भटजी काय रजनीकांत आहे का पटापट सगळ्यांची लग्न लावायला? हसू नकोस हा समीर, प्लीज, मला खूप राग येतोय.
काय ना
मंडप, मंडप बघ, एकच मंडप बांधला रे यांनी. आणि होम बघ, होम एकच होम आहे, ते एका होमाभोवती चार चार जोडपी फेरे घेत आहेत. कोण कोणाचा हात धरून फेरे घेते काही कळत नाहीये, सगळं सावळा गोंधळ आहे इथे. समीर, आपण सेपरेट लग्न केलं असतं ना, तो का डिसिजन घेतला इथे लग्न करण्याचा?
अगं माझं शांत, किती चिडतेस तू?
संगीता, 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 एक मिनिट.
का चिडतेस? मी सांगतो ना ती आहे ना.
संगीता नाही, सॉरी सॉरी, संगीता नाही, संगीता
हो
ए ए काय,
संगीता नाही, संगीता, संगीताचा हिचा काही संबंधच नाही म्हणा.
कुस्तीशी आहे, दाखवू?
काय म्हणली?
कुस्तीशी आहे, दाखवू का?
ए नाही नाही, लग्न करायचंय मला. ए संगीता,
तू शांत हो बघू, शांत हो ना.
का शांत होऊ? अरे तो बघ बिचारा, त्याची बायको पण हरवली असेल या गर्दीत कुठेतरी, एवढी गर्दी आहे इथे. मगाशी एक माणूस दुसऱ्याच्याच बायकोला बुरा न मानो होली है असं म्हणून गालाला रंग लावून गेला तिच्या. एवढा गोंधळ आहे इथे. हसू नको समीर प्लीज, मला खूप राग येतोय. तू इथे लग्न करायला का आणलंयस मला?
अगं कसं आहे ना, सामुदायिक ठिकाणी असं लग्न केलं ना की ते एक चांगला संदेश आपण देतो.
टोमलाचा संदेश नाही. मला काय वाटतं माहिती, मी का तुझ्या नादाला लागले?
मी संगीता नाही हा पॅडी.
मला एक कळत नाहीये मी तुझ्या नादाला का लागले. नाही, मुळात मी तुझ्या प्रेमातच का पडले?
जानू,
नाही जानू वगैरे काही म्हणू नकोस, मला भयंकर राग आलाय. मी तुझ्याशी लग्न करणं अशक्य आहे.
माझ्याशी करणार?
ए
नाही नाही, एक मिनिट.
तुझं काय आहे?
आता ह्या तुम्हाला काय म्हणत होत्या की म्हणजे मी तुझ्या प्रेमातच का पडले, मी तुझ्याशी लग्न करण्याचा निर्णयच का घेतला?
हा
तर म्हणजे मला असं वाटलं की तुमच्यात काही जमत नाही, म्हणजे 19-20 होत असेल तर मी लग्नाला तयार आहे तुमच्याशी.
हा मग ए चल चल. अरे काय येडायस काय तू? सहज म्हणाली ती असं.
अहो नाही, तसं नाही, म्हणजे माझा पण या सोहळ्यात लग्न होणार होतं, पण माझी बायको पळून गेली. हो हो, म्हणजे बाकी सगळे तयार आहेत बघा ना, हारबीर घेऊन मी तयार आहे, फिरतोय वणवण असा.
हो,
माझे आईबाबा तिकडे तयार आहेत, त्या मुलीचे पण आईबाबा तयार आहेत, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मंगळसूत्र पण तयार आहे. हो, 16 तोळ्याचं मंगळसूत्र आहे.
16 तोळ्यांचं काय सांग?
ए पुढे पुढे काय 16 तोळे म्हटलं.
एक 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 मिनिट, कन्व्हिन्स होते ती, होते नाही थांब.
थांब, कसली कन्व्हिन्स होते तुझं काय चाललंय?
आणि तुम्हाला सांगतो, हनीमूनसाठी लंडनचं पॅकेज घेतलंय.
लंडन हनीमून
मग
एक मिनिट, आमचं पण ठरलंय हनुमानचं.
कुठे
लांजा
कुठे?
आमचं ठरलंय, सगळे पैसे भरले तरी रिसोर्टचे. आता नाही, आता नाही. ओ, ती मस्करी करते, नका मनावर घेऊ तिचं.
नाही नाही, पण मस्करीमध्ये मनातलं असं चेहऱ्यावर आलं बघा त्यांच्या, कन्व्हिन्स होते ते.
नाही नाही
अरे नाही कन्व्हिन्स होत आहे, मी सांगतो ना.
एक मिनिट, एक एक एक
एक मिनिट, तू का चाललंय तुमचं हे?
नाही समीर ऐक ना माझं थोडस.
नाही नाही नाही, एक मिनिट. नाही, ते माझी बायको, तू साईडला, माझी बायको आहे ना ती.
समीर थोडस मंगळसूत्र.
ओ मॅडम, हे दोन चिरगुट कशाला भांडतात का लफडा आलाय?
माझी घेऊन तुम्ही सांगताय माझी ती बायको सामुदायिक याचं हे कशाला घेतलंय मी?
हो नाही नाही, लफडा नाही झालं. ते काय झालं ना, ॲक्च्युली मी पटकन चुकून यांना असं म्हणाले की तुमच्याशी लग्न मी का करते, आणि नेमकं त्यांनी ते ऐकलं आणि त्यांची बायको हरवली आहे ना, त्यामुळे आता ते आता माझ्या मागे लागले आहेत की तुम्ही माझ्याशीच लग्न करा म्हणून.
बावळट म्हणून घेतलं.
आणि माझा पण नेमका गोंधळ उडालाय की आता काय करू काय. एक मिनिट, तुम्ही कोण? आयोजक का?
नाही नाही, आयोजक बियोजक काय नाही. मी आता ह्या दोघांची लफडी सुरू आहे. तुझं ह्याच्याशी काही कनेक्शन होत नाही तर तू माझा विचार करू शकते.
ए,
हे आबा, हा आपल्या मध्ये आलाय
तू चाललायस माझ्यामध्ये, मला काय सांगतो हा?
समीर, समीर तू शांत हो, शांत हो, हो शांत शांत हो, जरा शांत हो.
ते काय चाललंय याचं? अरे यार, आपलं लग्न आहे यार आपलं.
काय हो तुम्ही काय म्हणत होता? काय झालं?
माझी बायको गेली,
ऐ गो, गेली म्हणजे?
पळून गेली.
अरे सामुदायिक विवाह सोहळा आहे का सामुदायिक पलायन सोहळा आहे?
अगं बाई,
बघ ना यार.
तुझ्या काय गाली काय देतो रे मला तू?
काय हो, कशी गेली हो तुमची बायको?
जरा मागे.
कशी गेली म्हणजे लग्न मंडपात आली, कोणीतरी तिला अशी खून केली आणि गेली.
काय केलं?
खून केली गेली. हा म्हणजे आता एवढे 101 जोडप्यांमध्ये 101 आले.
ए मुद्द्याचं बोल तू.
हा ते
ए अरे अरे कुठे जाऊ यार मी?
वा दादा वा वा दादा.
अरे अरे भाई, मुद्द्याचं म्हणजे कसं माहितीये का, अरे मी लग्न मंडपात आलो ना तेव्हा माझ्या बायकोचा कॉलेजचा लवर पण तिथे आला होता आणि त्या लवरची बायको पण तिथे आली होती. मग तो लवर माझ्या बायकोला कॉपच्यात घेऊन गेला आणि 10 सेकंद काहीतरी बोलला आणि हे हातात हात घालून पळून गेलं. त्या आयोजकाला फोन करतो तो पण भेंडी फोन उचलत नाही.
कशाला तो कशाला उचलेल फोन? कशाला फोन करत होतास?
कशाला म्हणजे हा, त्यांनी एवढ्या 101 जोडप्यांचा विवाह सोहळा ठेवलेला आहे, एखाद्याची बायको जाते पळून तर इमर्जन्सीला स्टँड बाय ठेवायला नको काय? छोटा भीम, तुला काय वाटतं?
नाही, बरोबर ठेवायला पाहिजे होतं. बरोबर आहे.
ठेवायला पाहिजे ना. आता कसं ऑप्शन कमी कमी होत चाललेत ना, म्हणून सांगतो की मी आता फ्री आहे तर माझा चांगला ऑप्शन म्हणून तुम्ही माझ्याकडे बघू शकता.
अरे देवा समीर, म्हणजे आता 5 मिनिटानंतर माझं लग्न होणार आहे आणि लग्नाच्या 5 मिनिटं आधी मला 3-3 ऑप्शन्स मिळालेत.
अरे काय
वा.
अरे काय
अजून थोडा वेळ थांबलं तर चौथा ऑप्शन पण येईल इथे. मग आपण खेळ पण खेळू, कोण होणार तुमचा पती कमिंग सून घरामध्ये.
ए
<laughs>
वेड लागले का तुला? अगं काय काय जानू, आपलं प्रेम आहे, हे दोघे अनोळखी आहेत जानू.
समीर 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 ऐक ऐक Sameer, Sameer I am sorry, please माझं ऐकून घे ना समीर.
आपलं लग्न ठरलंय ना,
अरे हो, आपलं लग्न ठरलंय, आपलं लग्न होणार होतं मगाशी, पण आता परिस्थिती वेगळी आहे ना समीर. हा हे बघ, हे बघ, नशिबाने मला ऑप्शन्स दिले आहेत रे.
आपलं प्रेम आहे ना पण बाळा.
समीर, प्रेम प्रेम असतं आणि ऑप्शन ऑप्शन असतो रे.
हा करेक्ट आहे.
हे बघ, नाही समज समज मी तुझ्याशी लग्न केलं आज.
हा
नाही नाही, समज
समज.
हा हा
समज मी तुझ्याशी लग्न केलं आणि पुढे संसारात जाऊन मला पश्चाताप करावा लागला तर, की एवढे ऑप्शन असताना मी तुझ्याशी लग्न का केलं?
ए ए ए
तुला
होऊ शकतं, होऊ शकतं.
होऊ शकतं.
वाईट वाटेल की तुला वाईट वाटेल, तुला किती त्रास होईल.
हा बरोबर.
मला
माझा काय नाही रे, मी सुखात राहीन मज्जेत एकदम, पण तुला किती त्रास होईल ना समीर, किती त्रास होईल रे तुला.
हा
म्हणून मी म्हणते की आता मला ऑप्शन्स दिलेत ना नशिबाने, तर मी ते पडताळणार.
पडताला पडताला तुम्ही नक्की पडताला. नाही तर काय होतं, आपण करून बसतो आणि पुढे जाऊन आपल्याला पत्ता छाप होतो.
काय कसं काय काय होतंय?
पत्ता छाप होतो, पत्ता छाप. अरे म्हणजे बस स्किट मध्ये आपला अरुण सर पार्टनर असल्यानंतर आपलं होतो आजो गावात.
पश्चाताप म्हणतात रे त्याला, पश्चाताप म्हणतात, ते पण म्हणतात नाही.
हा
हा लग्न करणार आहे तुझ्याशी.
अरे मी काय बोलतो ते सोडून दे ना, आता ऑप्शन बिप्शन आहेत ना, तर तू क्वालिटी बघ ना माझ्यातली क्वालिटी.
चॉलिटी नाही रे शब्द तो.
It's quality quality.
हा काय
काय ना, नुसतं उच्चारण येणं आणि असणं यात खूप फरक आहे. लक्षात आलं तुझ्या?
मुद्दा
करेक्ट आहे, करेक्ट. हा लंगूर दिसत असला ना तरी पण माणूस काय याच्यात.
नाही नाही, काय आहे, हॅलो एक मिनिट, इकडे लक्ष द्या. मुद्दा काय आहे की माझे उच्चार एकदम स्पष्ट आहेत, म्हणजे शब्दोच्चार एकदम छान आहेत. म्हणजे मी बेसिकली ॲक्टर असल्यामुळे ना, म्हणजे शब्द मला असे छान उच्चारतात. म्हणजे आता ते म्हणले ना, पश्चाताप, षोडशोपचार, विभिन्न, यत्किंचित, असे शब्द वेगवेगळे आहेत, तर मला स्पष्ट.
आईच्या गावात कसलं भारी आवाज काढले याने.
हे आवाज नाही आहेत, हे मराठी भाषेतले शब्द आहेत ते, कळलं का?
हा हा
तर मी ॲक्टर असल्यामुळे ना हे असे स्पष्ट असं डिक्शन माझं एकदम क्लिअर असतं एकदम.
आई गं, तुम्ही ऍक्टर.
अरे काय ऍक्टरचं काय कौतुक सांगते, मी याला ओळखतो. पटकन पुढचं वाक्य सांग रे.
याच्या
लायकी याची बघ, लायकी बघ याची.
समीर तू गप्पा बस, समीर गप्पा बस ना तू जरा. अरे ऍक्टर आहेत ते, ऍक्टर. वाव, तरी मला वाटलं मी तुला कुठेतरी बघितलंय.
नाही, बघितलं असण्याची शक्यता कमी आहे, कारण मी एका एकांकिकेत मी फोर्थ लीड करतोय.
Fourth lead?
Fourth
बाप
एकांकिकेत फोर्थ लीड असं काही नसतं. एक किंवा दोन जण लीड करतात, बाकीचे इतर मध्ये असतात. एकांकिकेत किती जण आहेत तुझ्या?
4.
ही याची लायकी
नाही रे
नाही नाही, पण मी म्हणजे नंतर पुढे जाऊन मी काहीतरी माझं होऊ शकेल ना, म्हणजे एकांकिका, मग सिरियल, असं फिल्म वगैरे.
हो नक्की नक्की.
नाही.
तुमच्याकडे बघून मला वाटतं तुम्ही खूप असं कर्तृत्ववान वाटताय.
ज्याने आपल्या पत्रिकेवर छापलेत ना.
नाही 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 समीर, तू जरा थांब, एक मिनिट थांब. तुम्ही काय करता हो?
मी आपला रिचवरीचा बिझनेस आहे.
हा, वाव, कसला?
कसला
रिचवरी
कसले एक एक कोणाचे कोणाचे बिझनेस असतात ना,
तुम्हाला कळलं रिचोरी म्हणजे काय?
नाही कळलं नाही.
कशाला रिॲक्ट होताय मग? कसला बिझनेस तुझा?
रिचवरी. अरे तू इकडे दाखव त्याला. रिचवरी म्हणजे
ए
बँकेतून लोन घेतो, फाडू फाडू इकडनं फाडू.
अरे कळलं, अरे अरे रिकव्हरी, रिकव्हरी जानू.
हा ते रिचवरी रिचवरी करायला. हा
हा रिकव्हरी म्हणजे लोन जर नाही फेडलं ना तर हा घरी येतो, धमक्या देतो आणि पैसे उकळतो. अरे हा तुला पोसणार आहे, हा तुला सांभाळणार आहे.
प्लीज, मी खूप कन्फ्युज होते, मला गोंधळ होतोय, मला निवडता येत नाहीये यातलं. थांबा जरा, आपण स्टेप बाय स्टेप जाऊया. ओके
स्टेप कसली? अगं पत्रिका छापल्यात माझे आई वडील बाहेर उभे आहेत, कसल्या स्टेप्स बघतेस तू?
समीर, समीर मी तुला मगाशीच म्हणाले ना, आपलं बघ आपलं बोलणं झालंय ना यावर. हा माझ्या आयुष्याचा प्रश्न आहे. अरे बरं ठीक आहे, मला एकेकाने सांगा तुम्हा प्रत्येकाचं शिक्षण किती झालंय?
तुला सांगतो, तू ना शिक्षणाचं टेन्शन घेऊ नको जानू.
जानू कोणाला बोलतो तू? हे धर, जानू कोणाला बोलतो तू?
अरे भाई 15 मिनिटानंतर बोलणारच आहे ना मी.
ए
हे बघ, तू शिक्षणाचं का टेन्शन घेऊ नको. आपण तुझ्यावर प्रचंड लय लय लव करणार, तुझ्याबरोबर तर प्रामाणिक राहणार. ह्याचा चेहरा बघ, ह्याचा चेहरा बघ, चेहरा बघूनच कोण पण सांगेल की याने आतापर्यंत लय पोरी फिरवल्यात.
ए हे बघ बाळा, असं नसतं बोलायचं.
आवाज खाली.
स्वतःचा चेहरा बघ तू, 2-3 भाभींशी लफडा असेल असाच दिसतोय तुझा चेहरा.
अरे देवा, अरे देवा, कुठल्या नीच स्तरावर येऊन भाष्य करतायत हे.
कोण बोलतोय बघ.
ऍक्च्युअली पॅडी म्हणून रिॲक्ट नको रे, कॅरेक्टर मध्ये रिॲक्ट.
हा, तुम्ही खूप दिवसानंतर आलो ना.
अरे तू तर सांगत नकोस मला, तू एकांकिकेत काम करतोस, तुझं लफडा असणारच.
ए रिहर्सल असतात आमच्या, इम्प्रोव्हायझेशन करत असतो आम्ही,
अरे चल रे, तू काय बोलतोस मला?
अरे ये कसला तुम्ही?
इम्प्रोव्हायझेशन करताना आम्हाला
प्लीज
अरे
लागत असतं ते.
प्लीज तुम्ही भांडू नका, प्लीज ऐका, प्लीज, माझा खूप गोंधळ होतोय.
ये तो गबा द्याल कानाखाली 5 पंखात झाले.
प्लीज प्लीज एक मिनिट, माझ्या आयुष्याचा प्रश्न आहे, मला आता ठरवायलाच हवंय की तुमच्यापैकी चारित्र्यवान कोण आहे.
अला आईने पण मस्त आवाज काढला.
आवाज नाही रे, चारित्र्यवान शब्द आहे मराठीतला.
चारित म्हणजे
कॅरेक्टर असतं रे, कॅरेक्टर, चारित्र्यवान.
हा, मग मी मी मी
हा
तुम्हा प्रत्येकांकडे फोन आहे?
आहे.
हा, ज्याच्या मोबाईलला लॉक नसेल तो खरा चारित्र्यवान. अरे काय
तू दाखव ना,
दाखव ना तू, तू मोठा शिकलायस ना माझ्यापेक्षा,
तू दाखव ना,
तू पण दाखवलं तरी
तू
डिक्शन चांगलं आहे ना तुझं,
चालेल.
दाखव ना तू.
सम्या,
डिक्शन चांगलं आहे तुझं ना,
तू पहिला पुरा
अरे
बोल ना तू.
नाही, डिक्शनचा काही संबंध नाही, तू दाखव ना.
का एक मिनिट, मला कळलं तुम्ही तिघही चारित्र्यवान आहात. हा बरं ठीक आहे, तुम्हाला माझ्याशी लग्न करायचं आहे?
येस जानू, आपलं तर
हो हो, म्हणजे काय
ओके. नाही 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 समीर, मला आता सांगा की तुम्ही माझ्यासाठी काय काय करू शकता?
काय करल म्हणजे हे बघ,
अहो, काय केलं तुम्ही?
अरे हे, अरे हे, अरे काय झालं तुला?
बापरे, अहो काय करताय? बापरे, अहो, थांबा थांबा, अहो काय करताय?
रक्त बघून चक्कर आली.
अरे भाई आहेस ना तू?
मग भाईचा आणि चक्कर आणण्याचा काय संबंध आहे?
अरे रक्त बघून चक्कर कशी येते तुला?
आली.
एक पैसा कमवायची अक्कल नाहीये, पोट कसं भरणार आहे तुझं? दर 5 तारखेला रक्तदान करून पोट भरणार आहे तुझं?
नाही, नाही, नाही. ऐका ना, ती कापाकापी नको प्लीज.
ए वासाडे, मग आधी सांगायचं ना, आता कट पाडला ना मी.
अहो तुम्ही काय करणार माझ्यासाठी?
मी <laughs>
हे एवढं कोण लग्न करणार आहेस त्याच्याशी? हे मी पण करू शकतो. कर लग्न माझ्याशी.
महोदय, महोदय, हा पात्र परिचय होता. तिसरी घंटा देऊन बघा माझ्यातला कलाकार कसा आहे. जरा इकडे कटाक्ष टाका.
कसला भारी आवाज काढला आता पण.
कसला आवाज? अरे आवाज नाही तो, तो पण एक शब्द आहे मराठी भाषेतला.
हा काय
कुठली भाषा बोलतो कळत नाही. तुम्ही जरा तिकडे बघा. आता जरा इकडे कटाक्ष टाका.
मी तुमच्यासाठी शेरोशायरी करू शकतो. अब मैं समझा तेरे रुखसार पे तिल का मतलब, अब मैं समझा तेरे रुखसार पे तिल का मतलब, दौलते हुस्न पे दरबान बिठा रखा है.
वा वा वा, क्या बात है, क्या बात है, वा वा.
क्या बात, क्या बात, क्या बात.
तुझं काय चाललंय यार? तू ये ना भानावर जरा.
समीर, अरे तू थांब.
आपलं लग्न ठरलं होतं ना, तू असं का वागतेस माझ्याशी?
समीर थांब जरा, गप्प बस, थांब जरा. काय केलंस रे तू माझ्यासाठी? हा, काय केलंस? अरे तो बघ जीव द्यायला निघालाय माझ्यासाठी आणि तो बघ शेरोशायरी करतोय माझ्यावर. तू काय केलंयस? गाणं म्हणता येतं तुला? जोक सांगता येतो? आजपर्यंत कधी एकदा तरी गाणं म्हटलंयस का माझ्यासाठी? काही येत नाही, नीरस आहेस तू आणि तुझं आयुष्य. सांग ना, काय केलंयस, काय केलंयस माझ्यासाठी?
अगं मी तुझ्यासाठी इन्व्हेस्टमेंट केल्या आहेत म्युच्युअल फंडमध्ये. मला जीव नाही देते तुझ्यासाठी, मला तुझ्याबरोबर आयुष्य घालवायचं आहे. मी FD केले तुझ्या नावाने. उद्या आयुष्यात मला काही बरं वाईट झालं तर तू संकटात येऊ नयेस म्हणून सगळी व्यवस्था केली आहे मी. मग लग्नाच्या दिवशी नवऱ्याने जे काही करायला पाहिजे ना बायकोसाठी ते सगळं मी केलंय ग. हा आता शेरोशारी येत नाही पण ती पण शिकेन ना मी. Please believe me, I promise मी शिकेन.
Excuse me, excuse me. ओ, माझा नवरा पळून गेला हो लग्नातून कुठल्या तरी मुली बरोबर.
हा,
मला लग्न करायचं तर माझं लग्न कसं होणार?
हा, आम्ही
आम्ही आहे ना, आम्ही आहे ना,
तुम्ही बघितलं
आहे ना, आम्ही आहे ना, आम्ही
आम्ही आहे ना.
तुमचं काय?
हा हा
माझं ठरलंय, ठरलंय ना ग आपलं.
हो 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 हो.
आपलं आमच्याशी बोल ना.
माझं ठरलं
आम्ही आहोत. माझे उच्चार आहेत एकदम स्पष्ट आहेत, म्हणजे मला स्पष्ट बोलता येतं.
मी अजून रिकामाच आहे. नाही खरंच रिकाम आहे मी.
Sameer, Sameer, I am sorry, मी तुला समजूच नाही शकले रे. तुझं किती प्रेम आहे माझ्यावर, तू आपल्या भविष्याचा विचार केलास रे.
नक्कीच.
Thank you Sameer. या ऑप्शनच्या नादात मी आज चुकीचा निर्णय घेतला असता आणि आयुष्यभर पत्ताचाप करत बसले असते.
पत्ता चप काय म्हणाली? तो म्हणाला होता पत्ता चप त्याची.
सॉरी, तो आवाज आला वेगळा.
अरे आवाज नाही ग, शब्द असतो तो.
हा पत्ताचाप ना.
अरे पत्ता चप, अरे आवडा रे, अरे काय करते?
एक मिनिट, मी डिक्शन सुधारते. सॉरी हा.
वान नाही पण गुण यार.
अरे आपण लग्न करूया. ऐक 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 ऐक. 2 मिनिट.